संगमनेर-भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या तंगड्या तोडा व त्यांना मारा असे म्हणणारा रायतेवाडीचा सरपंच हरिभाऊ मंडलिक व त्याला ज्या साहेबांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना मारायला सांगितले तो साहेब आका कोण त्याच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मागणीचे निवेदन संगमनेर भाजपच्या वतीने आज संगमनेर शहर पोलीस स्टेशनला देण्यात आले. यावेळी भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DEZ news मराठी प्रतिनिधी राजेंद्र सांगळे, संगमनेर.
का कोण आहे का ज्या आकाच्या जीवावर तो उड्या मारतो त्या अनुषंगाने त्या आकालाही कारवाई झाली पाहिजे, त्या आकालाही अटक झाली पाहिजे. आम्ही ह्या मताचे आहोत, त्याच्यासाठी आम्ही इथं आलो.
बरोबर.
कारण तो ज्याच्या जीवावर उड्या मारतो त्यांनी जो उल्लेख केला त्याच्यामध्ये का मला साहेबांनी सांगितलं तर त्याचा साहेब कोण आहे तुम्ही त्याला अटक करून विचारा आणि त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे ना.
नक्कीच. बरोबर.
त्यांनी जर परस्पर जामीन घेतला तर हे निष्पन्नच होणार नाही साहेब, त्याला कस्टडी मिळाल्याशिवाय.
नाही, अटी आणि शर्ती असतात. जामीन जरी झाला तरी त्याला यावं लागेल पोलीस स्टेशन.
हो, म्हणजे त्याला कस्टडी मिळाल्याशिवाय काय कबूल होणार आहे?
चौकशी झाली पाहिजे. मग तो ज्याच्या आकाच्या जीवावर तो उड्या मारून राहिला त्याला पण अटक झाली पाहिजे ना.
त्याला खाक्या दाखवल्या पाहिजे ना. तो जर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या तांगड्या तोडा हे वक्तव्य करतो तो, तर मग त्याला खाक्या दाखवल्याशिवाय तो कबूल होणार नाही नेमकं कोण साहेब आहे त्याचा असं बोलणार.
बरोबर.
आणि त्याच्यावर बरं का साहेब, सायबर क्राईमलाही गुन्हा दाखल करा नगरला, जरा मारू दे त्याला हेलपाटे.
बरोबर.
तुमच्या इथं तर तुम्ही गुन्हा दाखल केला, पण ही सोशल मीडियावरची पोस्ट आहे, ही सायबर क्राईमला जिचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
चला, देऊन टाका.
आले गुलाबराजे आले काय?
बरं, तुम्ही तिकडे येतो मी.
बाहेर घेऊ, बाहेर बाहेर.
बरं, बाहेर चला.
गेल्या चार पाच दिवसापूर्वी रायतेवाडीचे सरपंच हरिभाऊ मंडलिक यांची जी ऑडिओ क्लिप त्या ठिकाणी चार पाच दिवसापूर्वी व्हायरल झाली होती आणि त्या व्हायरल झालेल्या क्लिपमध्ये हरिभाऊ मंडलिक यांनी सांगितलं होतं की आम्हाला आमच्या साहेबांकडून आदेश आहे का भाजपवाल्यांच्या तांगड्या तोडा किंवा अन्य भाजपवाल्यां म्हणजे भाजपचे जे कार्यकर्ते त्यांच्याबद्दल एक अतिशय तीव्र अशी भावना त्यांनी त्या ठिकाणी त्या ऑडिओ क्लिपद्वारे व्यक्त केली होती. त्यामुळं खऱ्या अर्थानं या तालुक्यातील भाजप कार्यकर्ते असतील किंवा महायुतीचे पदाधिकारी सर्व कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या एक स्वाभिमानाला ठेच त्या ठिकाणी पोहोचले आहे. आणि हे हे जे काही जे काही त्या सरपंचांनी जे काही वक्तव्य केलं, खऱ्या अर्थानं हे सर्व कार्यकर्त्यांच्या दृष्टीने सर्व या तालुक्यातील आम जनतेच्या वतीने एक निषेधार्ह वक्तव्य आहे. आणि म्हणून लवकरात लवकर त्या दिवशी आम्ही त्यांच्यावर त्यांच्यावरशी त्या दिवशी आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु एवढी सर्व घटना होऊन सुद्धा आजपर्यंत पोलीस प्रशासनाने त्यावर काही कठोर कारवाई केली नाही, म्हणून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी या तालुक्यातील सर्व भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांनी आदरणीय पी आय देशमुख साहेब यांना आज त्यांना अटक करावी म्हणून निवेदन दिलं आहे.
रायतेवाडीचे सरपंच हरिभाऊ मंडलिक यांच्यामार्फत काही चुकीचे वक्तव्य करण्यात आलेले आहे. त्यांचे म्हणणे म्हणणं असं आहे की एका ऑडिओ क्लिपद्वारे असं त्यांचं म्हणणं आहे की आमच्या साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जिथे दिसतील तिथेच त्यांचे तंगडे मोड मोडा आणि काय कोर्ट कचेरी काय असेल ते आम्ही बघून घेऊ, अशा प्रकारचे ते वक्तव्य त्या ऑडिओ क्लिपमध्ये व्हायरल होत आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जर असे धमकवण्याचा प्रयत्न होत असेल आणि वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न होत असेल तर हे अत्यंत चुकी चुकीचे आहे आणि निषेधाचे आहे. आम्ही या ठिकाणी यासाठी आलेलो आहोत, पी I साहेबांना विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. पी I साहेबांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल तर केलेलाच आहे, फक्त त्यांनी लवकरात लवकर त्यांना अटक करावी आणि जाब विचारावा आणि त्या ऑडिओ क्लिपची पण चौकशी खोलवर चौकशी व्हावी की कोण येते साहेब, कोणते साहेब सांगतायत अशा प्रकारचं वक्तव्य करायला आणि कोणते साहेब जे यांना पाठीशी घालत आहेत याची पण याची पण चौकशी झाली पाहिजे, अशी भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आम्ही विनंती करत आहोत. आणि जे साहेब असं सांगत आहेत कार्यकर्त्यांना करायला, काँग्रेसचे कार्यकर्ते की त्यांना जो काही आदेश देत आहेत त्यांचे आका, त्यांना एकच सांगणं आहे की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एवढे कमकुवत नाहीयेत, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि वातावरण जर बिघडवायचा प्रयत्न करत असाल तर आम्ही रीतसर कायदेशीर मार्गाने चालायला तयार आहोत. जय श्रीराम.
हो, सगळे.